City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत असलेल्या दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या ओळखपत्र आणि प्रत्यक्ष तपासणीच्या मुद्द्यावर अखेर प्रशासनाला हालचाल करावी लागली असून यामागे सिटी न्यूजने सातत्याने लावून धरलेला पाठपुरावा कारणीभूत ठरत असल्याची चर्चा जिल्ह्यात रंगली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या पत्रानंतर कर्तव्यदक्ष जिल्हा शल्य चिकित्सकांनी कारवाईची चाक फिरवली असली तरी पहिल्या टप्प्यातील कॅम्पकडे कर्मचाऱ्यांनी केलेल्या दुर्लक्षामुळे अनेक प्रश्नचिन्हे निर्माण झाली आहेत. प्राप्त माहितीनुसार जिल्हा परिषद अंतर्गत दिव्यांग म्हणून नोंद असलेल्या कर्मचाऱ्यांची UDID तपासणी व वैद्यकीय पडताळणी करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार आयोजित करण्यात आलेल्या कॅम्पमध्ये दिव्यांग किंवा अस्थिव्यंग धारकांना सूचना देऊनही तब्बल 200 पैकी केवळ 60 कर्मचारी उपस्थित राहिल्याने प्रशासनालाच धक्का बसला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर गैरहजेरी का राहिली? काही जण जाणीवपूर्वक तपासणीपासून दूर राहिले का? असे सवाल आता उपस्थित होत आहेत. जिल्हा शल्य चिकित्सकांनी स्पष्ट इशारा देत येत्या सोमवारी पुन्हा विशेष कॅम्प घेण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. यावेळी तपासणी दरम्यान कोणतीही शंका किंवा विसंगती आढळल्यास संबंधित प्रकरणे वैद्यकीय बोर्डाकडे पाठवून अकोला येथे पुढील पडताळणी केली जाणार आहे. त्यामुळे खोट्या प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय लाभ घेत असलेल्या कर्मचाऱ्यांची धास्ती वाढली आहे. दरम्यान हा संपूर्ण प्रकार दिव्यांग कल्याण बोर्डाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी महाराष्ट्र राज्यात बोगस दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणी व आरोग्य तपासणीचे पत्र प्रत्येक जिल्हा परिषदेला दिले व राज्यातील जिल्हा परिषद खबडून जागी झाली. या प्रकरणाच्या सुरुवातीपासूनच सिटी न्यूजने सातत्याने पाठपुरावा करून मिळालेल्या माहितीनुसार बोगस दिव्यांग धारकांची पोलखोल सुरू करून प्रकरण उघडकीस आणल्यानंतरच संबंधित प्रशासनाला हालचाल करावी लागली. पडताळणी व तपासणीला काही दोषी पाठ दाखवत आहेत, परंतु जिल्हा शल्य चिकित्सक यांनी मिळालेल्या पत्रावर कारवाई सुरू केली आहे. आता सोमवारी होणाऱ्या कॅम्पमध्ये किती कर्मचारी हजर राहतात आणि संशयित प्रकरणावर कितपत कठोर कारवाई होते याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. प्रशासनाने केवळ औपचारिकता न करता पारदर्शक आणि कठोर भूमिका घ्यावी अशी जोरदार मागणीही खऱ्या दिव्यांगांकडून होत आहे.
आम्हाला माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडनं यांच्याकडनं आम्हाला लेटर आलेलं आहे की बाबा जिल्ह्यामध्ये त्यांच्या अंतर्गत जे काही कर्मचारी आहेत, जे दिव्यांग असतील, तर अशा व्यक्तींचं UDID card आणि प्रत्यक्ष व्यक्तींना तपासण्याचं लेटर आम्हाला माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडनं आलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही 10 तारीखला एक जवळपास 200 लोकांचा कॅम्प पण घेतला होता. तर त्यामध्ये आमच्याकडे 60 एक कॅन्डिडेट आलेले होते आणि त्यांची आम्ही तपासणी पण केलेली आहे व त्यांचा अहवाल आम्ही तयार करतो आहे. 1-2 दिवसामध्ये तो अहवाल पण आम्ही तयार करू. परत आम्ही सोमवारी पण या संदर्भामध्ये आम्ही एक कॅम्प ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आम्ही 200 लोक परत बोलवतो आहे आणि ते त्यांची आम्ही जे काही आहे योग्य त्या स्पेशालिस्टकडनं आम्ही पडताळणी करून तसा अहवाल आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे देऊ. आणि ज्या कॅन्डिडेटच्या दिव्यांगत्वामध्ये जर आमच्याकडे खरंच संभ्रम जर काही त्याला आपण म्हणू की डाऊट काही आढळला तर आम्ही जे काही आमचा अपिलीय बोर्ड असतो अकोला येथे, आम्ही त्याला परत तिथेसुद्धा पडताळणीसाठी पाठवणार आहोत.
जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.